उरुळी कांचन येथे शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ अठ्ठावीस एप्रिल रोजी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांची भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी प्रचंड जनसमुदाय येणार असल्याने सभेसाठी जागा तसेच येणाऱ्या सर्व जनसमुदायाला बसण्यासाठी व्यवस्था करण्यासाठी बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आमदार अशोक पवार, देवीदास भन्साळी, केडी कांचन यांनी दिली. या बैठकीस काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गटाचे तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी सूचना केल्या. शेवटी आमदार अशोक पवार यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी आमदार अशोक पवार, केडी कांचन, देवीदास भन्साळी, सोपान कांचन, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिराज अशोक पवार, संदीप गोते, जे बी सराफ, सोन्याबापू चौधरी, काळूराम मेमाने, सरपंच भाऊसाहेब कांचन, दत्तात्रय कांचन, शिवाजी कांचन, मारुती अण्णा कांचन, सागर कांचन, प्रताप कांचन, संतोष गायकवाड, विजय तुपे, स्वराज तुपे, सनी चौधरी, सूर्यकांत गवळी, महादेव चौधरी यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. रामभाऊ तुपे यांनी सूत्रसंचालन केले तर आभार प्रदर्शन सुभाष टिळेकर यांनी केले.
अठ्ठावीस एप्रिलला उरुळी कांचन येथे तुमचे आमचे सर्वांचे या देशाचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची भव्य दिव्य अशी सभा या ठिकाणी होत आहे आणि त्याचं नियोजन करण्यासाठी आज उरुळी कांचनमध्ये सगळे प्रमुख पदाधिकारी तिन्ही पक्षाचे या ठिकाणी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आदरणीय काँग्रेस पक्षाचे सर्व मुख्य पदाधिकारी असतील आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारे सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे असतील. एक संयुक्त बैठक झाली आणि त्या ठिकाणी लोकांच्यापर्यंत हा निरोप गेला पाहिजे की बाबा अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी इतक्या वाजता साहेबांची सभा फक्त ही लोकांच्यापर्यंत गेली तरी लोक भरभरून आपल्या नेत्यावर प्रेम करतात आणि भरभरून गर्दी होईल. फक्त तो निरोप लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे नियोजन होतं. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण जी प्राथमिक बैठक बोलवली होती त्या बैठकीला या तालुक्याचे आमदार अशोकरावजी पवार, देवीदास शेठ भन्साळी, अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वांनीच अठ्ठावीस तारखेला आदरणीय पवार साहेब यांची जी जाहीर सभा होणार आहे त्या जाहीर सभेचं नियोजन कसं करायचं हे ठरवलेलं आहे आणि त्या माध्यमातून ही सभा अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडली जाईल असं मला खात्री आहे.
संघातील लोक लोकसभेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने देशाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे फाउंडर अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांची जाहीर सभा उरळी कांचनला अठ्ठावीस तारखेला नियोजित केलेली आहे. त्या सभेच्या निमित्ताने या पंचक्रोशीतील लोकांचं या ठिकाणी उपस्थित राहणं, त्याचं नियोजन करण्यासाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे मित्र श्री अशोक बापू पवार यांनी आज ही तातडीची मिटिंग बोलावली. या मिटिंगला तिन्ही पक्षाचे, मित्र पक्षाचे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित होते. हे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आर पी आय असेल, वंचित असेल, कोणी असेल, ते सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्या मिटिंगमध्ये पवार साहेबांची यशस्वी अशी सभा तर होणारच आहे, परंतु पवार साहेबाचं मोलाचं मार्गदर्शन या परिसरातील शेतकरी बंधू भगिनींना, कार्यकर्त्यांना, कामगारांना, दलित, वंचित या लोकांना होणार आहे आणि त्याचा संदेश पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचं आहे. या निमित्ताने ही बैठक या ठिकाणी आयोजित केली.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.